मी दिसायला सगळ्यात छान होतो आणि माझ्या भावाचं लग्न नवीन नवीनच झालं होतं. त्याची बायको माझ्याकडे बघितल्यानंतर खूपच लाजायची. मला तिच्या लाजण्यामागचं कारण काहीच कळत नव्हतं. तिने मी येण्याआधीच नटून थटून बसायची. मला पाणीसुद्धा द्यायची, मला जेवायला वाढायची, तिचं सगळं काही पुढे पुढे करायची. मला काहीच कळत नव्हतं ती अशी का वागत आहे. माझी बायको माझ्याकडे खूप रागाने बघत होती. त्याच्यामध्ये माझी काहीच चुकी नव्हती. माझ्या बायकोला खूप राग यायचा आणि माझ्या भावाच्या बायकोने माझ्यासोबत माझी कामाला जाण्याची वेळ झाली होती. आज मला खूप उशीर झाला होता. मी कधी कामाला जाणार? मी माझ्या बायकोवरती आणि आईवरती खूप चिडचिड करत होतो. तुम्हाला कळत नाही का मला लवकर उठवायला? मी किती वेळा सांगितले तुम्हाला, मला लवकर उठवत जा, मला लवकर उठवत जा. कधी कधी डबासुद्धा वेळेवरती भेटत नाही. माझी बायको घाईघाई चपाती बनवत होती. दोन मिनिटांमध्ये तुमचा डबा देते अशी म्हणत होती. मला माझ्या बायकोचासुद्धा खूप राग येत होता. रागाने लाल तुंब झालो होतो. सगळ्यांना माझ्या रागाचं कारणही कळलं होतं. त्याच्यामुळे सगळं काही धावपळ करत होती. माझी बायको डबा बनवत होती, माझी आई माझी बॉटल भरत होती आणि मी घाईघाईने सॉक्स घालत होतो. गावामधून सकाळची एकच बस होती. गेल्यानंतर मला आता पायी पायी जावं लागेल आणि त्याच्यातही म्हटल्यानंतर बॉस आता चांगलाच रागवेल. हे सगळं ऐकून आणि पाहून मला आता अजूनच राग येत होता. कसा तरी डबा घेतला आणि पाण्याची बॉटल हातात घेऊन गाडीला हात करत करत मी पळत होतो. सगळ्यांना माहीत होतं मला बस गेल्यानंतर पायी पायी जावं लागेल. मी बसमध्ये चढलो. कंडक्टर मला म्हणाले, तुम्हाला रोज कामाला जावं लागतं तर पाच दहा मिनटे लवकर येत जावं. मी त्यांना हसूनच म्हणालो, हो ना, आज माझ्या आईने मला उठवलं नाही. त्यावेळेला माझं नवीनच लग्न झालं होतं. गावातील सगळ्यांना बसले होते. ते सगळ्यांना माझ्याकडे बघून हसायला लागले. काही माझ्यापेक्षा मोठी माणसं मला चिडवू लागली. तुझं काय झोप झाली नाही का? काय रात्रभर तू जागा होतास? तुला आता उशीर होऊ लागला आहे. बस गेली तर तुला पायी पायी जावं लागेल. कामाला कसा जाशील? मग जर थोडासा रात्री लवकर झोपत जा, म्हणजे जरा सकाळी लवकर उठत जाशील, असे मला ते चिडून बोलत होते. मला लाजही वाटत होती. मी एक शब्दही न बोलता सीटवरती बसलो. मला काही आठवणी येत होती. काही शब्दां मनामध्ये शब्दही आठवत होते. काही क्षणामध्ये मला माझ्या बायकोचा आणि आईचा रागही येत होता. कळतच नव्हतं मी काय करू. नशीब गाडी गेली नाही, हेच मी मनाच्या मनामध्ये विचार केला. आता मी ऑफिसच्या बाहेर गेलो होतो. माझी ऑफिस सात ते आठला ड्युटी असायची. गाडीने गेल्यानंतर मला कधीच उशीर होत नव्हता. त्याच्यामुळे कधी मी बॉसची बोलणीसुद्धा ऐकली नाहीत. सगळ्यात पहिला कामावरती मीच हजर असायचो. बॉस माझ्यावरती खूपच खुश असायचे, कारण मी कधीच उशिरा येत नव्हतो. त्याच्यामुळे मला आज उशीर झाला आणि कधी कोणत्या ज्युनियर मुलासमोर मला जर ओरडा बसला तर मला त्या गोष्टीचा खूप राग येईल. आता माझा पगारही चांगला बऱ्यापैकी वाढला होता. मी विचार करत होतो बाईक घेऊ, म्हणजे बसने जाणं थोडं जरी उशीर झाला तरी इकडे तिकडे होऊ शकतं. आज बघितलं ना, बस सुटली असती तर माझी येण्याची बंदीच झाली असती. पायी पायी पाहिजे तेवढं लांब रोज रोज काही सोपं नाही जायला. एक बाईक घेतली होती. आता माझ्या लहान भावाचं लग्नसुद्धा करायचं होतं. त्याचं शिक्षणसुद्धा कंप्लीट झालं होतं आणि तो कामालासुद्धा लागला होता. आता त्याचे आम्ही लग्नाचे विचार करत होतो. माझे आई वडील माझ्या भावासाठी स्थळे शोधू लागले होते. माझी बायकोसुद्धा म्हणत होती, बरं होईल, जाऊबाई आल्या म्हणजे थोडासा कामाला हातभार लागेल. आम्ही दोघीही बहिणींसारखे कामं करू. मलाही वाटलं खरंच आहे. माझी बायको एकटी सगळ्यांचंच काम करत असते. आई तिच्या मदतीला असते, पण शेवटी फरकच असतो. त्या दोघी जास्त काम करतील. आता माझ्या भावाच्या लग्नाची स्थळे बघण्याला सुरुवात झाली होती. त्याच्यातलं एक स्थळ माझ्या भावाला आणि माझ्या आईवडिलांना पसंत आलं. माझे आईवडील आम्हा सगळ्यांना स्थळ बघण्यासाठी घेऊन गेले. मुलगी माझ्या भावापेक्षा खूप सुंदर होती. माझा भाऊ दिसायला खूप काळा सावळा होता, पण त्याचं शिक्षण वगैरे खूप चांगलं झालं होतं. अभ्यासातही तो खूपच हुशार होता. पगार त्याला चांगला होता. फक्त दिसायला तो सावळा होता. आज फक्त त्याच्यामधला एक थोडीशी कमी होती. नवरीच्या लोकांना स्थळ पसंत आलं होतं. माझ्या भावाला चांगल्या हुद्द्यावरती कामाला असल्यामुळे तो सावळा असला तरीही चालेल, पण मुलगा चांगल्या कामाला आहे आणि पगारसुद्धा चांगला आहे हे बघूनच त्यांनी माझ्या भावाशी त्या मुलीचं लग्न लावून दिलं. माहिती नाही त्या मुलीला माझा भाऊ पसंत आला की नाही, पण ती मला बघितल्यानंतर खूपच लाजत असायची. असं वाटत होतं मीच तिला पसंत आलो आहे की काय. सगळ्यांसमोर माझ्याकडे बघून खूपच लाजत होती. माझी आईसुद्धा म्हणाली, मुलगा त्याच्या बाजूचा आहे, तो तुझा मोठा दीर आहे. तेव्हा तिची नजर थोडी खाली पडली आणि तिचं हसणंही बंद झालं. माझ्या बायकोच्यासुद्धा हे ल तिचं वागणं लक्षात येत होतं, पण लहान आहे आणि अल्लड बुद्धीची आहे म्हणून सगळ्यांनी ती गोष्ट सोडून दिली. लग्नाची सगळी काही तयारी झाली. मंडपही सजला. नवरी नवरदेव पाटावरती चढले. वऱ्हाडीही आले. लग्न चांगलं झालं. छान असं लग्न पार पडलं. नवरीला सगळेजण घेऊन घरी आले. सगळं काही व्यवस्थित विधी पार पाडल्या होत्या. ते त्यांच्या रूममध्ये झोपायला गेले. माझ्या भावाची पहिली रात्र होती. आम्ही त्याला चिडवून चिडवून वेडा केलं होतं.
तो लाजत होता. त्याची बायकोसुद्धा खूपच लाजत होती. आजची रात्र श्यामला झोप येते की नाही माहीत नाही. माझ्या भावाचं नाव श्याम होतं आणि माझं स्वतःचं नाव हे राम होतं. आमच्या बायकांची सुद्धा नावं अशीच होती. माझ्या बायकोचं नाव शिका होतं आणि माझ्या भावाच्या बायकोचं नाव हे मोहिनी होतं. मोहिनी खरंच तिच्या रूपासारखी देखणी आणि सुंदर होती. कोणतीही तिला बघून म्हणणारच नाही की ती माझ्या भावाची बायको आहे. एवढी ती दिसायला सुंदर होती. तेव्हा माझी बायकोसुद्धा. आता रोजची रुटीन सुरू सगळ्यांची सुरू झाली होती. मी रोज सकाळी कामाला जात होतो. माझी खूप मोठी फॅमिली आहे. माझे आई वडील, आम्ही दोघे भाऊ, आमच्या दोघांच्या बायका आणि मला एक बहीणसुद्धा आहे. अशी आमची फॅमिली आहे. आता आमच्या दोघांचेही संसार सुखाने सुरू झाले होते. पण माझ्या भावाची बायको हिचं वागणं सगळ्यांच्याच नजरेमध्ये येत होतं. मी कामावरून येण्याच्या आधीच ती नटून थटून बसायची. माहीत नाही का ती अशी वागत होती. तिचं वागणं हे जरा वेगळंच होतं. ते सगळ्यांनाच वेगळंच वाटत होतं. कधी कधी ती बसताना सुद्धा माझ्याजवळ बसत असायची. तेव्हा माझ्या बायकोला तिचा खूपच राग येत असायचा. ती अशी का वागत आहे हेच काही कळत नाही. एके दिवशी माझ्या बायकोची तब्येत खूपच खराब झाली. सगळं काही काम हे मोहिनीवरती आलं होतं. मोहिनीला कामाच्या राडेमध्ये पाहून तिच्या नवऱ्याला खूप राग येत होता, म्हणजेच माझ्या भावाला श्यामला. तो म्हणत होता, दिवसभर तू एकटीच काम करत आहे का? वहिनी कुठे गेली आहे? आई काय करत आहे? ताई कुठे गेली आहे? श्याम हा सगळ्यांवरती चिडत होता. तो म्हणत होता, माझ्या बायकोला एकटीला काम करायला लावलं आहे. मी विचार करत होतो, माझी बायको एवढ्या दिवसापासून काम करत आहे, पण मी कधी तिची बाजू घेऊन बोललो नाही. पण त्याचं आताच लग्न झालं आहे तरी त्याला त्याच्या बायकोचा किती कनवळा आला आहे. माझी बायको बिचारी एकटीच काम करत असायची. कधीच मी तिच्या बाजू घेऊन बोललो नाही. सगळे झोपी गेले होते. मी एकटाच हॉलमध्ये बसलो होतो, कारण त्या दिवशी शिकाची तब्येत खरंच खूपच खराब होती. तिला मी दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. ती झोपी गेली होती आणि मोहिनी ही किचनमध्ये काम करत होती. आई ही कीर्तनाला गेली होती. माझी छोटी बहीण ही अभ्यास करत होती तिच्या रूममध्ये, कारण ती ग्रॅज्युएशन कंप्लीट करून जॉबची तयारी करत होती. सगळे प्रत्येकाच्या रूममध्ये बिझी होते. मोहिनी याचाच फायदा उचलून मुद्दामूनच हॉलला झाडू मारत होती आणि मीही तिथेच बसलो होतो. नकळत ती माझ्या हाताला हात आणि अंगाला हात लावत होती. मला वाटलं तिचा हात पडला असेल म्हणूनच हात लागला असेल. झाडूसुद्धा मारताना ती मुद्दामूनच माझ्या पायाला हात लावत होती. मला काही समजत नव्हतं ही अशी का वागत आहे. त्याच्यामुळे मी माझे पाय वरती करूनच बसलो. झाडू मारून झाल्यानंतर तिने माझ्या गळ्यात पडून हळूच माझ्या गालावरती किस केली. चुकून तिने पडण्याचं नाटक केलं हेही मला समजलं होतं आणि माझ्यासोबत अशी ती गैरवर्तन करत होती. मला कधी काही समजलंच नव्हतं, पण आता मला तिची चांगलीच चाल समजून आली होती. मी आता एकटं हॉलमध्ये बसणंसुद्धा सोडून दिलं होतं. मी ती आल्यानंतर दुसरीकडे जात होतो, पण ती काही माझा पाठलाग करणं सोडतच नव्हती. मी जिथे असायचो ती तिथे माझ्याजवळ येत असायची.
तिने माझा रूमसुद्धा सोडला नव्हता. मी आणि माझी बायको शिखा कधी बोलत असेल तरी तिने तिला ते आवडत नसायचं. ती सतत आमच्या रूममध्ये येऊन बसायची. त्याच्यामुळे शिखाला आणि मला आता प्रायव्हसीसुद्धा मिळणं कमी झालं होतं. शिखा आता तिचा रागराग करू लागली होती. शिखा मला म्हणाल म्हणत होती, मोहिनीसारखी तुम्हाला चिटकूनच असते आणि ती पाठीपाठीच करत असते. मला ते आवडत नाही. मी म्हणालो, अजून ती लहान आहे, तिला काही समजत नाही. लहान आहे म्हणजे किती लहान असायला पाहिजे? सगळं काही गोष्टी आता तिलाही समजतात. तिचंसुद्धा लग्न झालं आहे. मोहिनी आता मोहिनीने आता हद्दच पार करू लागली होती. कधी कधी शिखाचे कपडे घालूनसुद्धा ती माझ्या रूममध्ये बसायची. एके दिवशी तर माझ्याकडून चुकून एक घटनाच घडून गेली. शिखा ही मार्केटमध्ये गेली होती. शिखाचे कपडे घालून मोहिनी माझ्या रूममध्ये बसली होती. मला कळालंच नव्हतं की नक्की ही मोहिनी आहे, कारण शिखाचे कपडे घातल्यानंतर मी कसलं टेन्शनमध्ये नव्हतो. मला वाटलं शिखाच आहे. मी जाऊन लगेच तिला मिठी मारली. ती टी व्ही बघत होती. हॉलमध्ये टी व्ही होती तरीही मोहिनी आमच्या रूममध्ये जाऊन टी व्ही बघत असायची. मोहिनी असं वागणं सगळ्यांच्याच नजरेमध्ये येत होतं. कधी ती शिखाला माझं कामसुद्धा करू देत नव्हती. नेहमीच ती माझं काम करत असायची. आता सगळ्यात लवकर उठूनसुद्धा ती माझा टिफिनसुद्धा बनवत असायची. पण माझा भाऊ श्याम तिच्यासाठी तो कधीच टिफिन तयार करून देत नव्हती. अशी ती शिखा करत असायची. शिखा सगळ्यांच्या घरची काळजीसुद्धा घ्यायची. मला माझ्या बायकोवरती खूप गर्व होता. माझी बायकोमध्ये कोणताही सेल्फिशपणा नव्हता. ते सगळ्यांसाठी जेवण बनवायची. ती सगळ्यांचं काम आनंदाने करायची आणि तेवढंच आनंदाने काम ते माझंसुद्धा करायची. कधीच ती बोलत नव्हती की मी थकली आहे की मी दमली आहे. मी कोणतंही काम सांगितल्यानंतर ती लगेच हसतमुखाने करत असायची. आईबाबांचं दवा औषधं सगळ्यांचं छान असे डब्बा, ताईचं पुस्तकं, श्यामचा डब्बा ती सगळं जपून आणि सगळ्या वस्तू देत असायची. म्हणून माझी बायको खरंच ती शिखा नसून सीता आहे. माझ्या आईला सुद्धा शिखाचा स्वभाव खूप आवडायचा. माझे बाबासुद्धा शिखालाच काम सांगत असायचे. श्यामसुद्धा त्याच्या बायकोला काम न सांगता शिखालाच काम सांगत असायचा. माझी ताईला शिखाला मदत करत असायची. ती माझ्यापेक्षा छोटी होती, पण सगळे तिला आम्ही लाडाने ताईच म्हणायचो. पण इकडे मोहिनीने तर आता हद्दच पार केली होती. एके दिवशी लाईट गेली. शिखा ही माहेरी गेली होती. आई हे देवदर्शनासाठी बाहेर गेली होती. श्यामही कामानिमित्त दोन दिवसासाठी बाहेर गेला होता. काही फॉर्म भरण्यासाठी दोन दिवस ताई तिच्या मैत्रिणीबरोबर बाहेर गेली होती. घरामध्ये मी आणि मोहिनीच होतो. त्या दिवशी मोहिनीच्या आनंदाला पारावारच राहिला नव्हता. मला तरी शिखाने फोन करून सांगतच होती, तुम्ही दरवाजा लावून झोपा, तुम्ही दरवाजा लावून झोपा. नक्की माहिती नाही का, पण सारखी सारखी शिखा फोन करून मला सांगत होती. पण मलाही वाटलं मोहिनी एकटीच आहे आणि आपण दरवाजा लावून झोपणं हे बरं वाटत नाही. ती पण नवीनच आहे. म्हणून मी आज हॉलमध्ये झोपण्याचा विचार केला. म्हणजे जर मोहिनीला भीती वाटली तर ती मला आवाज देऊ शकते. मोहिनीने त्या दिवशी खूपच नटापटा करून सगळ्या घरामध्ये स्प्रे मारला होता. स्प्रेचा वास सगळ्या घरामध्ये पसरला होता. जेवण झाल्यानंतर आज आम्ही लवकरच झोपलो होतो, कारण सगळं काम पटकन आवरून झालं होतं. मी जेवण करून हॉलमध्ये उशी टाकली आणि चादर घेऊन झोपलो होतो. मोहिनी तिचे भांडे घासून तिच्या रूममध्ये निघून गेली. मीही टी व्ही बंद केली आणि तिथेच झोपून गेलो. असं वाटत होतं मोहिनीला काही झोपच आली नाही. ती पूर्ण मध्यरात्री होईपर्यंत जागीच होती. माहिती नाही ती काय करत होती. जेव्हा मी मा बाथरूमला साठी उठलो तेव्हा तिच्या रूममध्ये कसला तरी आवाज येत होता. ती हळूच मी डोकवण्याचा प्रयत्न करणार होतो, पण म्हटलं भावाची बायको आहे, आपण असं बघणं तर बरं वाटत नाही. म्हणूनच मी तसंच पुढे निघून आलो. मी पुन्हा सोफ्यावरती येऊन झोपलो. त्यावेळेला लाईट गेली होती. मोहिनी धावत आली आणि मला घट्ट अशी मिठी मारली. ती म्हणू लागली, मला खूप भीती वाटते अंधाराची, मला एकटीला सोडू नका, मला एकटीला सोडू नका. मी तिला खूप दूर ढकलत होतो, पण ती काही सरकायला सुद्धा मागत नव्हती. ती अशा अवस्थेमध्ये येऊन मला चिटकली होती की अशी अवस्थेमध्ये कोणतीही स्त्री कोणत्याही माणसाला येऊन चिटकत नाही. मोहिनीचं मोहिनीने मला म्हणू लागली, मला तुमचा भाऊ अजिबात पसंत नाही, मला फक्त तुम्ही आवडतात. मी फक्त तुमच्याकडे बघूनच लग्न केलं आहे. तुम्ही मला पहिल्यापासूनच आवड खूप आवडतात. तुमचा भाऊ श्याम मला थोडाही आवडत नाही. मी फक्त तुमच्यासाठीच तुझ्या त्याच्याशी लग्न केलं आहे. मला तुमचा सहवास भेटला पाहिजे. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. या जगामध्ये मी कोणावरतीही प्रेम केलं नाही, असं ते फक्त तुमच्यावरतीच आणि तुमच्यावरतीच करेल. मी नावापुरती तुमच्या भावाची बायको आहे, पण शरीर आणि मनाने हे सर्व काही रामचंच आहे. असं म्हटल्यानंतर तिने तिच्या मनातली सगळी काही गोष्ट मला बोलून दाखवली. मला तिच्या बोलण्यावरती अजिबात विश्वास पटला नव्हता. माझी बायको माझ्यासाठी खरंच सीता आहे आणि मी असं तिच्यासोबत धोकाधडी करू शकत नाही. पण माझाही तोल त्यावेळेला सांभाळला गेलाच नाही. मीही मोहिनीबरोबर नको ते करून घेतलं. मोहिनी खरंच दिसायला खूपच सुंदर होती. रात्रभर तिने मला दोन मिनटंसुद्धा सोडलं नाही. जेव्हा मी शुद्धीवरती आलो तेव्हा माझ्याकडून काय झालं, मी तिची माफी मागू लागलो. आपल्या दोघांमध्ये जे झालं ते विसरून जा. मी शिखावरती खूप प्रेम करतो. मी तुझ्याबरोबर असा राहू शकत नाही. श्याम तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तू त्याला असा धोका देऊ शकत नाही. मी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हती. माहिती नाही का मोहिनी अशी वागत होती. तिला खरंच माझ्यावरती प्रेम आहे का?
ती तिच्या शरीराची हवस पूर्ण करण्यासाठी माझ्याकडे आली आहे. मला काहीच कळत नव्हतं. मी दु दुविधेमध्ये अडकलो होतो. दुसऱ्या दिवशी शिखा तिच्या माहेरीवरून आली. मोहिनीला खूप राग आला. ताई, तुम्ही दोन दिवसांनी येणार होतात ना, मग का लवकर आलात? अशी ती शिखाला डायरेक्ट बोलली. अगं, तू आणि हेच घरामध्ये आहेत ना, म्हणून मी लवकर आले. तेव्हा ती म्हणाली, मी सगळं काही केलं असतं, मला काहीच त्रास नाही का? तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलंच नाही शिखाने. ती आतमध्ये निघून गेली. मी कामावरून त्या दिवशी गेलोच नाही. तेव्हा शिखा म्हणाली, आज तुम्ही कामाला गेला नाहीत? नाही, सुट्टी आहे मला. शिखा आहे सगळं काही लक्षात आलं होतं. शिखा म्हणत होती, आपल्याला वेगळं राहायचं आहे, पण यांच्यासोबत नाही. मोहिनीचं वागणं हे दिवसेंदिवस विचित्र होत चाललं आहे. आता तर ती जिथे तिथे तुमचा हातसुद्धा पकडते. जिथे तिथे तुम्ही नवरा असल्यासारखं ती तुमच्याशी वागते. तुम्हीसुद्धा तिच्याकडे रागाने बघत नाही की तिला ओरडतसुद्धा नाही. मला तुमच्या दोघांमध्ये काहीतरी काळं दिसत आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला सोडून द्या जाईल, नाहीतर वेगळे व्हा. डायरेक्ट मलाही आता आट घातली. मी तिला समजून सांगत होतो की आई बाबांना सोडून आपण कसं राहावं. तेव्हा ती म्हणाली, पाहिजे ताई बाबा आईसुद्धा सोबत घेऊ, नाहीतर या दोघांना वेगळं काढून द्या. मी त्यांच्यासोबत राहू शकणार नाही. शिखाच्या या अटीमुळे आम्ही दोघे आता वेगळे झालो आहोत. मोहिनी आणि श्याम हे त्यांच्या संसारामध्ये रमले आहेत. परंतु तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशीच कोणी तुमच्या आयुष्यामध्ये शिखा असेल तर तिला जीव लावा आणि मोहिनी असेल तिला बाहेर काढून टाका आणि तुमचा सुखाचा संसाराला कोणाचीच नजर लागून देऊ नका. तर मित्रांनो, अशाच गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.